आहे, त्या प्रतिमेकडे जर आपण पाहिलं की एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे आहेत, बरोबर आहे, आणि दुसऱ्या बाजूला सगळे लोक उभे आहेत, बरोबर आहे. तर हे चित्र काय, आणि हे जे चित्र आहे हे राष्ट्रपतीच्या अशोका हॉल जो आहे दिल्लीचा, त्याच्यामध्ये मोठी प्रतिमा याची लावलेली आहे. त्यावरूनच आपल्या लक्षात येईल. हे एक छोटंसं उदाहरण तुम्हाला मी देऊ इच्छितो की बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय एकटे शिल्पकार होते का, तर हे चित्र पुरेसं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खरोखरच संविधानाचे शिल्पकार आहेत. आहेत की नाही? ते चित्र दाखवतं आपल्याला. मला पूर्ण गोष्ट सांगायची गरज नाही. म्हणजे एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि दुसऱ्या बाजूला सगळी लोक आहेत. बाबासाहेब आंबेडकर ते संविधान देत आहेत आणि बाकीचे लोक जे आहेत ते सगळे काय करत आहेत? संविधान स्वीकारत आहेत. आता मी आपल्याला भूतकाळातील एका बाबासाहेब आंबेडकरांच्या 25 नोव्हेंबर 1949, 25 नोव्हेंबर 1949 संविधान दिन, म्हणजे संविधान आपलं लागू करण्यात आलं होतं 26 नोव्हेंबर 1949ला. तर 25 नोव्हेंबरला आपल्याला त्या भूतकाळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ते भाषण आहे, त्याची आठवण, त्याची उजळणी करून आज आपल्या या कार्यक्रमाला आपण सुरुवात करू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या भाषणात असे म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या भाषणात असे म्हणतात की प्रतिक्रांतीच्या धोक्याची कल्पना स्पष्टपणे ते आपल्या भाषणात दिली होती. त्या भाषणात ते म्हणतात, इतिहासाची पुनरावृत्ती होईल की काय, इतिहासाची पुनरावृत्ती होईल की काय, या विचारांनी मी चिंताग्रस्त झालेलो आहे. जात आणि संप्रदाय या संदर्भातले जे आपले शत्रू आहेत त्या शत्रूंच्या विचारधारेची, पक्षाची निर्मिती या लोकशाहीत होणार आहे. अशा पक्षांनी आपल्या विचारधारेला देशापेक्षा मोठं मानलं, अशा पक्षांनी आपल्या विचारधारेला देशापेक्षा मोठं मानलं तर आपलं स्वातंत्र्य पुन्हा एकदा धोक्यात येण्याची शक्यता निर्माण होणार आहे.
कदाचित आपण आपलं स्वातंत्र्य कायमचं गमावून बसू. हे होऊ नये म्हणून आपण कंबर कसायला हवी. आणि हे जर व्हायचं नाही तर आपण आपली कंबर कसायला पाहिजे. आपल्या रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आपल्या स्वातंत्र्याचा आपण रक्षण करायला पाहिजे. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बोलले. कारण काय होते? त्यांचा आपल्या खऱ्या इतिहासाचा सखोल अभ्यास होता. आपल्या शत्रूच्या कुटील मानसिकतेच्या, त्याच्या कपटी कारस्थानी स्वभावाची, वृत्तीची त्यांना सखोल चिकित्सा होती. याच भाषणात ते पुढे म्हणतात, ते नीट ऐका, कुणी कितीही मोठा माणूस असेल, कुणी कितीही मोठा माणूस असेल, तो सत्तेत येऊ द्या, जनतेनं आपलं स्वातंत्र्य, म्हणजे तो किती मोठा माणूस असेल, किती चांगला असेल, पण जनतेने आपलं स्वातंत्र्य त्याच्या पायाशी अर्पण करू नये. जनतेने त्याच्या पायाशी आपलं स्वातंत्र्य अर्पण कामा करू नये. त्याच्यावर इतका विश्वास टाकू नये, त्याच्यावर इतका विश्वास टाकू नये की प्राप्त अधिकाराचा, म्हणजे त्याला जे प्राप्त अधिकार होतील त्या प्राप्त अधिकाराचा वापर करून तो लोकांसाठी निर्माण केलेल्या संस्था, म्हणजे आपल्या लोकांसाठी निर्माण केलेल्या ज्या संस्था आहेत तो उद्ध्वस्त करेल, तो उद्ध्वस्त करेल. याच भाषणात ते पुढे असंही म्हणतात की भारतात व्यक्तिपूजेचं फार स्तोम आहे. भारतात व्यक्तिपूजा म्हणजे आपण माणसाला खूप पूजतो, तर भारतात व्यक्तिपूजेचं खूप स्तोम आहे. विभूती पूजा, विभूती पूजा म्हणजे काय? विभूती पूजा बाबासाहेबांनी इथे म्हटले की बा विभूती पूजा करतो आपण.